दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. ही ताजी राजकीय घडामोड अशी आहे की पंढरपूर आणि मंगळवेढा नगरपरिषद निवडणुकीची तयारी विरोधक मोठ्या प्रमाणात करत आहेत. महाविकास आघाडीमधले घटक पक्ष तसेच स्थानिक सत्ताधारी आहेत त्यांच्या विरोधातले सर्वच गट तट एकत्र येऊन इथं आव्हान उभं करण्याचा प्रयत्न करतायत. मात्र भाजपच्या गोटात सध्या शांत दिसते. पंढरपूर नगर परिषदेमध्ये सत्तांतर घडवण्याकरता म्हणून माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांच्या नेतृत्वाखाली सगळेच गट तट एकत्र येत आहेत आणि विरोधी पक्ष जे परिचारकांच्या विरोधातले जे गट तट आहेत ते सुद्धा सगळे एकत्र येऊन एक महाआघाडी तयार करण्याचा प्रयत्न करतायत पंढरपूरमध्ये आणि विठ्ठल परिवारात सुद्धा एकीकरण झालेलं आहे यामुळं. मात्र परिचारक गट जो आहे तो सध्या शांत दिसतो आहे. भारतीय जनता पक्षानं पंढरपूर आणि मंगळवेढा या दोन्ही ठिकाणच्या नगरपालिकेच्या निवडणुका ह्या पक्षाच्या चिन्हावर लढवल्या जाव्यात असा आग्रह सुरू केल्याचं समजत आहे. याबाबत त्यांनी भाजपचे नेते माजी आमदार prashant_paricharak व आमदार samadhan_autade यांच्याशी सुद्धा मुंबईत बोलून चर्चा केलेली आहे असं सांगण्यात येत आहे. दरम्यान सध्या स्थानिक पातळीवर या गटांचे जे नेते आहेत ते इथे इच्छुकांची चाचपणी करतायत, तसेच त्यांचे सर्व्हे पण सुरू आहेत. याचबरोबर भाजपनं सुद्धा या भागात सर्व्हे केलेला आहे. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात 2 नगर परिषदा आहेत आणि 2021 आणि 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये इथं भाजपचं कमळ फुललेलं आहे. त्यामुळे साहजिकच भाजप हा पक्षाच्या चिन्हावर नगर परिषदेच्या निवडणुका म्हणजे शहरी निवडणुका लढवण्याच्या मनस्थितीमध्ये आहे. आपली ताकद वाढवायचा त्यांचा म्हणजे विचार आहे. याचबरोबर कमळ जे चिन्ह आहे ते रुजवण्याकरता म्हणून त्यांचे प्रयत्न सुरू आहेत आणि सध्या सत्ता भाजपची आहे. सर्वाधिक जास्त आमदार हे भाजपचे आहेत आणि devendra fadnvis हे आवताडे आणि परिचारक यांचे नेते आहेत. अशा परिस्थितीमध्ये पक्षाकडून पंढरपूर मंगळवेढा ह्या दोन्ही नगर परिषदा या कमळ चिन्हावर लढवल्या जाव्यात असा आग्रह केला जात आहे. मात्र पंढरपूरमध्ये परिचारक हे पंढरपूर मंगळवेढा विकास आघाडी या नावाखाली निवडणूक लढवतात. काही जागा ते भाजपला सोडतात, मात्र आघाडीच्या चिन्हावर अनेक नगरसेवक निवडून येतात. आता परिचारक कोणती भूमिका घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. परिचारक गटाकडे सध्या शांतता आहे, मात्र पडद्याआडून त्यांचं काम सुरू असल्याचं दिसतंय. इच्छुकांची चाचपणी केली जात आहे. अनेक इच्छुक त्यांच्या गटाकडनं उभारण्याकरता तयार आहेत, ते अर्जही देत आहेत. मात्र अद्याप त्यांनी अशी कोणती मोठी बैठक बोलावलेली नाही आहे. ज्या पद्धतीनं विरोधकांनी म्हणजे आमदार अभिजित पाटील, दिलीप धोत्रे, भगीरथ भालके, कल्याणराव काळे यांनी बैठका बोलवून चाचपणी सुरू केलेली आहे आणि महाआघाडी तयार करण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. तसं परिचारक गटानं कोणतीही जाहीर मोठी बैठक अद्यापपर्यंत बोलावलेली नाही. 10 तारखेपासून उमेदवारी अर्ज दाखल करायचे आहेत, तत्पूर्वी ते निर्णय घेणार हे निश्चित आहे. मात्र भाजप कमळ चिन्हावर निवडणूक लढवावी असा आग्रह करत असल्यामुळं अद्यापही पक्षाची समजूत काढण्याचा प्रयत्नही होत असावा असं दिसतं आहे. कारण सोलापूर जिल्ह्यात अनेक ठिकाणी भाजप हा स्वबळावर आणि स्वतःच्या चिन्हावर, कमळ चिन्हावर निवडणूक लढवण्याच्या मनस्थितीमध्ये आहे. अकलूजमध्ये सुद्धा अशाच पद्धतीची तयारी केली जाते. आता पंढरपूरमध्ये भाजप काय निर्णय घेत आहे, याचबरोबर परिचारक आणि आवताडे हे दोघं एकत्र येऊन ह्या दोन्ही नगर परिषदा लढवणार का, का स्वतंत्रपणे पुन्हा आघाड्यांचं इथं राजकारण तापणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.
जय श्रीराम. आगामी पंढरपूर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या संदर्भात आज महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब तसेच भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चव्हाण साहेब तसेच आपल्या पंढरपूर तालुक्याचे भाजप नेते आमदार प्रशांत मालक परिचारक, पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार समाधानदादा आवताडे तसेच युवक नेते प्रणव मालक परिचारक यांच्या नेतृत्वाखाली आगामी निवडणुका नगरपरिषद येत्या नगरपरिषदेच्या अनुषंगाने आम्ही भारतीय जनता पार्टी मोठ्या ताकदीने लढू व तसेच टिळक स्मारक येथे भारतीय जनता पार्टीचे कार्यालय या ठिकाणी मध्यवर्ती ठिकाणी आहे. तसेच येणाऱ्या येणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने पंढरपूर शहरातील युवक बांधव, माता बहिणी व तसेच इच्छुक उमेदवार या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या अर्ज या ठिकाणी उपलब्ध आहे. जे कोणी इच्छुक उमेदवार राहतील या ठिकाणी अर्ज आपल्याला अर्ज उद्या सकाळी 9 वाजल्यापासून या ठिकाणी अर्ज उपलब्ध राहील. 2 दिवस.
तरुणांना संधी देण्याबाबत काय भूमिका असणार?
येणाऱ्या निवडणुका अनुषंगाने भारतीय जनता पार्टी प्रशांत मालक परिचारक व समाधानदादा आवताडे ही तरुणांना निश्चितच उमेदवारी देण्याची भूमिका या ठिकाणी घेतली जाईल असा विश्वास व्यक्त करतो.
भारतीय जनता पक्षाकडून वरिष्ठ पातळीवरून पंढरपूर शहरात सर्व्हे केल्या किंवा प्रत्येक शहरात सर्व्हे केल्याचं म्हटलं जात आहे, मग तसा काय सर्व्हे आपल्या शहरात झाला आहे का किंवा तशी काय प्रक्रिया सुरू आहे का सर्व्हे?
तसं आपण बघायला गेलं तर आज पंढरपूर शहरामध्ये सर्वे ही चालूच आहे. वरच्या वरिष्ठ पातळीवरून ही येणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने पंढरपूर शहरामध्ये सर्वे ही प्रत्येक गल्ली गल्ली बोळाबोळामध्ये सर्वे करण्याचं काम सुरू आहे.
पंढरपूर शहरामध्ये मागील 3-4 निवडणुकीमध्ये तरुणांनी खूप मोठं पाठबळ दिलेलं आहे पक्षासाठी, तर एक अशी अपेक्षा व्यक्त होते की अनेक जुने तेच तेच चेहरे पुढे येत आहेत, अशा वेळी संधी मिळावी. तुम्ही युवक आहात, तुम्ही शहराध्यक्ष आहात, तुमची काय आग्रही भूमिका राहणार आहे?
खरं तर मागील 2 विधानसभा निवडणुकीमध्ये युवकांनी बरंच मोठं योगदान ह्या दोन्ही निवडणुकीमध्ये घेतलेलं आहे. म्हणून येणाऱ्या निवडणुका नगर परिषदेच्या असो किंवा नगर परिषद असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, या सर्व निवडणुका युवकांना जास्तीत जास्त संधी दिली जातील असा आदरणीय प्रशांत मालक परिचारक व समाधानदादा आवताडे यांनी विश्वास व्यक्त केला आहे आमच्यापाशी.